नमस्कार, आज आपण बनवूया क्विनोआ पुलाव. क्विनोआ हे अतिशय पौष्टिक धान्य आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि फायबर असते. चला तर बघूया रेसिपी. गरम तेल झालेलं आहे, त्यामध्ये हिंग, जिरे, मोहरी, कढीलिंबू, शेंगदाणे, लसूण अद्रक पेस्ट फ्राय करून घेऊया. हिरवी मिरची, कांदा फ्राय करून घेऊया. गाजर, टोमॅटो, वाटाणे 5 मिनिट फ्राय करून घेऊया. त्यामध्ये लाल तिखट, धनाजिरा पावडर, मसाला, हळद, चवीपुरते मीठ घालूया. क्विनोआ घालूया स्वच्छ धुतलेला. 2 ते 3 चमचे मूगडाळ घातलेली आहे. 1 वाटी क्विनोआला 2 वाटी मी गरम पाणी घेतले आहे. कोथिंबीर मीडियम हीटवर 3 ते 4 शिटी होऊ देऊया. बघा, सुंदर पुलाव झालेला आहे. रेसिपी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय.